नांदेडमध्ये पाऊस ठरतोय काळ, ढगफुटी सदृश पावसाचा कहर, चहूकडे हाहाकार, अकरा जणांचा अंत. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात काही गावांवर रविवारी रात्री आभाळ कोसळलं. ढगफुटी सदृश पाऊस, लेंडी धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग, उदगीर भागातून येणारं पाणी यामुळे धरणाच्या बुडीत क्षेत्रातील सहा गावांना पुराच्या पाण्यानं वेढलेलं आहे. हसनाळमधील पाच आणि तेलंगणातील चार असे नऊ जण बेपत्ता झाले होते. सोमवारी सायंकाळपर्यंत तीन आणि आज मंगळवारी सायंकाळपर्यंत पाच जणांचे मृतदेह बचाव पथकाच्या हाती लागले आहेत. मृतकांची संख्या वाढत असल्याने चिंता वाढलेली होती. जिल्ह्यातील मृतांचा आकडा अकरावर पोहोचलेला आहे. दरम्यान आणखीन दोन जण बेपत्ता असून त्यांचं शोधकार्य सुरू आहे. हसनाळमध्ये बेपत्ता झालेल्या पाचपैकी भीमाबाई मादाळे, गंगाबाई मादाळे, ललिताबाई भोसले यांचा मृतदेह सोमवारी सायंकाळपर्यंत हाती लागला. त्यानंतर मंगळवारी सकाळी गावातील पिराजी म्हैसाजी थोटवे, चंद्रकला विठ्ठल शिंदे यांचा मृतदेह हाती लागलेला आहे. यावेळी नातेवाईकांनी हे सारे प्रशासकीय बेजबाबदारपणाचे बळी असल्याची संतप्त भावना व्यक्त केली आणि यावेळी एकच आक्रोश केला. या आसमानी संकटामुळे मुखेड तालुक्यात मृतकांची संख्या आठपर्यंत पोहोचलेली आहे. तर पुरामुळे नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत अकरा जणांचा मृत्यू झालेला आहे. शेकडो जनावरं देखील दगावली आहेत. लाखो हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झाल्याची माहिती मिळते आहे. Bureau report, S B N Marathi.